नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आता सध्या मराठी महिन्यांप्रमाणे आषाढ महिना चालू आहे. म्हणजे आषाढ महिना म्हणजेच आपल्या ग्रामदैवतेला नैवेद्य नेण्याचा महिना असतो. त्या नैवेद्याचाच हा एक मुख्य पदार्थ असतो, त्या त्याचीच ही रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. त्यासाठी एक मोठा गुळाचा खडा मी येथे पातेल्यात टाकून घेतला. त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून हे पा गूळ व पाणी व्यवस्थित उकळून घेतले. त्यानंतर थोडीशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये एक चमचा वे वेलची पावडर व एक चमचा बडीशेप घालून हे पुन्हा एकदा व्यवस्थित उकळून घेतले आहे. थंड झाल्यानंतर गाळणीने ते पाणी मी गाळून घेतले. आता दोन वाटी गव्हाचे पीठ मी येथे घेतले आहे. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेतले. गाळून घेतलेले पाणी यामध्ये थोडे थोडे करून टाकून घेतले व कणकेप्रमाणे आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व पाणी एकदम न टाकता थोडे थोडे पाणी घालून आपल्याला कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला थोडेसे सैल असेच मळायचे आहे, कारण की थंड झाल्यानंतर हा गोळा थोडासा घट्ट होतो, त्यामुळे लाटताना थो-, थोडासा त्रासही होऊ शकतो. त्यासाठी मळताना हे पीठ थोडेसे सैल असेच मळायचे आहे. आता या पिठाच्या काही ठिकाणी छोट्या छोट्या पुऱ्याही करून घेतात किंवा काही ठिकाणी याचे शंकरपाळे करून घेतात. म्हणजे पदार्थ एकच असतो, फक्त त्याचे नावं वेगवेगळे आणि आकार वेगवेगळा असतो. आता लगेचच मी याच्या कापण्या तयार करायला घेत आहे. त्यासाठी मळलेल्या पिठाचे मी समान आकाराचे दोन गोळे तयार करून घेतले. त्यानंतर पोलपाटाला व पिठाला थोडेसे तेल लावून घेतले, त्याच्यामुळे पोट, पीठ आपलं पोलपाटाला चिटकत नाही. त्यानंतर थोडीशी जाडसर अशीच ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित चौकोनी अशी ही पोळी मी ला कापून घेतली आहे. त्यानंतर थोडीशी खसखस मी दोन्ही बाजूनी भुरभुरून व्यवस्थित लाटून घेतली. त्यानंतर शंकरपाळ्यांपेक्षा मोठ्या आकाराचे आपल्याला याचे शंकरपाळे कापून घ्यायचे आहे. काही ठिकाणी आषाढ महिन्यामध्ये या कापण्यांबरोबर कोंडुळे हा प्रकारही असतो. कोंडुळे म्हणजेच तिखट मिठाच्या पुऱ्या असतात. त्याची रेसिपी मी तुम्हाला लवकरच शेअर करणार आहे. पण काही ठिकाणी फक्त गोड पुऱ्यांचाच नैवेद्य असतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जसे प्रत्येक सणाला वेगवेगळ्या पदार्थांचे महत्त्व असते, तसेच आषाढ महिन्यातही या पदार्थांना खूप महत्त्व असते. देवीच्या नैवेद्यामध्ये या पदार्थांचा आवर्जून समावेश असतो. त्याचप्रमाणे हे पदार्थ करणे म्हणजेच आखाड तळणे असेही काही ठिकाणी त्याला म्हटले जाते. आता दुसरी पोळी मी लाटून घेत आहे. त्याच्या कापण्या तयार करून घ्यायच्या. कापण्या तयार करताना आपल्याला थोडंसं जाडसर अशात धरायचे आहे, म्हणजे तीन ते चार दिवसही राहिले तरी त्या खाण्यासाठी नरमच राहतात.
आता सर्व पिठाच्या कापण्या इथे तयार करून झाल्या आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून घेतले व ते गरम झाल्यानंतर ह्या कापण्या आपल्याला गरम तेलामध्ये दोन्ही बाजूने लालसर अशा तळून घ्यायच्या आहे. कापण्या तळताना आपल्याला मध्यम आचेवरच तळायचे आहे, खूप जास्त हाय फ्लेमवर तळायचे नाही, त्याच्यामुळे वरील वरील बाजू जास्त लाल होत जाते व मध्ये थोड्याशा कच्च्या राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मध्यम आचेवरच हे आपल्याला दोन्ही बाजूने लालसर अशा तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर असा कलर आपल्या कापण्यांचा आलेला आहे. अशा प्रकारे मी बाकीच्याही कापण्या सर्व तळून घेत आहे. कुठे प्रवासाला जाण्यासाठी एक शिदोरी म्हणूनही हा पदार्थ खूप छान आहे. त्याचप्रमाणे सात ते आठ दिवस हा पदार्थ आरामशीर टिकतो. तुम्ही या कापण्या चहाबरोबरही खाऊ शकता. तसेच लहान मुलांच्या डब्याला देण्यासाठीचा हा एक उत्तम पर्याय आहे. तसेच हा पदार्थ क जवळजवळ सात ते आठ दिवस किंवा पंधरा दिवस तर आरामशीर टिकतो. त्याच्यामुळे तुम्ही ही टी टाईम स्नॅक म्हणूनही खाऊ शकता. कापण्यांची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या दुसऱ्याही रेसिपी नक्की ट्राय करून पहा व माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.